चण्याची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स करून विदर्भ स्टाईल मी डाळ पालक करते. डाळ भाजी बोलतात.
अगर गुंड्याची आएंगी बारात, फुको फुको का देंगा.
मस्त अशी बारीक करून घेते. मी चम्मचनीच बारीक करते. दोन मिनिटात बारीक झाली बघा. तेल तपलं. आता याच्यात कांदा,
सगळ्यात जास्त
आधी थोडं जिरं टाकते.
ॲनालिटिक्स कसं आहे yt video?
कांदा टाकते.
हिरवी मिरची पण कापली, कमी तिखट आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तिखटवाली मिरची पण टाकू शकता. लसूणची पेस्ट आहे अर्धा चम्मच. आमच्या विदर्भामध्ये शेंगदाणे टाकत असतात पालक भाजी, डाळ भाजीमध्ये आमच्या इथे शेंगदाणे टाकतात, तर मी पण टाकते, माझ्या भावाला आवडतात.
मजा आला. काय?
शेंगदाणे मस्त तडतड होऊ द्यायचे. काही म्हणा पण आपल्या गावचीच भाषा येते.
काय?
काय पण बोललं तर आपली गावचीच भाषा येते आपल्याला, किती पण मला तुला बोलत. हा,
आता काय करतेस मम्मी? काय बनवते तू?
एक टमाट एक चमच तिखट आणि थोडीशी हळद आणि दोन धनिया पावडर दोन चम्मच एवढं टाकलंय.
लाईक करा एक.
तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, तुम्हाला कसं तिखट आवडत असेल नसेल आवडत. आम्हाला तिखट आवडते. टमाटर शेवटी टाकले. मस्त अशी तर्री सुटली आहे फोडणीला. टमाटर गळले, आता डाळ टाकते.
आता थोडंसं पाणी टाकते. जास्त पातळ करायची नाही आहे घाई, म्हणजे पातळ करून आवडत नाही, थोडीशी गाढीच असलेली बरी. दाळ भाजी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. शेवट मीठ चवीनुसार. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंटने मला चांगलं वाटतं. थोडं पाणी घालू शकतो आपण, कारण गाडी आहे ना अजून, शिजल्यानंतर पण ती गाडी येते. चला आता उकडी आल्यावर दाखवते. बघा मस्त सुगंध येतोय डाळ भाजीचा.
कोणी कोणी केलं कोणी कोणी केलं
चला आता जेवूया, भेटू परत पुढच्या रेसिपीमध्ये.
कोणी प्रचार नाही
तर या जेवायला. ही मोळ्याची भाजी आहे, ही डाळ भाजी पालकची, आणि कांदा, तळलेली मिरची, चपाती. कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर मला सबस्क्राईब करा. Thank you. या जेवायला.
असेच व्हिडिओ बघायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब.